जय शिवराय. आज आपल्या जुन्नरच्या तालुक जुन्नर तालुक्यामध्ये अतिशय आनंदाची बाब घडलेली आहे. महाराष्ट्राच्या पटलावर आज कॅबिनेटमध्ये जे महत्त्वाचे निर्णय झाले, मग त्याच्यामध्ये सरपंचाच्या भत्त्याच्या विषय असेल, उपसरपंचाचे भत्त्याचे विषय असतील, किंबहुना शेतकऱ्यांच्या असलेल्या दुधाच्या बाजारभावाच्या बाबतीतला विषय असेल. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये घडली जी जुन्नरसाठी होती. मागच्या दोन हजार चौदा ते एकोणीसच्या माझ्या आमदारकीच्या कालखंडामध्ये आपण एक महत्त्वाचा निर्णय केला. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यावेळेला असताना मी आमदार म्हणून त्यांना एक निवेदन दिलं की छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमीमध्ये बिल्डिंग न्यायालयाची अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जे पक्षकार असतात, जी लोकं येतात लांब लांबून, त्यांना तिथे अतिशय त्या इमारतीमध्ये धोकादायक इमारत झालेली आहे आणि छत्रपती शिवरायांची जन्माच्या भूमीमध्ये अशी इमारत योग्य नाही. तिथे अनेक चॅलेंजेस होते, ते चॅलेंजेस आपण स्वीकारले आणि एक स्पेशल बैठक सेंटरच्या विधिमंडळाची आणि राज्याच्या विधिमंडळाची आपण लावली आणि त्याचं सर्व अधिकार मुख्यमंत्र्यांनी ताब्यात घेतले. मी त्या बैठकीला होतो. त्या सर्व अडचणी दूर करून जागेचा प्रश्न सोडून साडे चौदा कोटीची इमारतीचा आपण त्या ठिकाणी टेंडर काढलं आणि अतिशय सुंदर आणि सुबक अशी इमारत कोल्हापूरपासून तर नाशिकपर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतकी चांगली न्यायालय इमारत जुन्नरसारखी नाही आहे आणि मला अभिमान आहे की मी ती करू शकलो. आणि ती इमारत बांधल्यामुळे आपण जे आधी पूर्वीच्या काळामध्ये पुण्याला जात होतो आणि अतिरिक्त सत्र न्यायालय म्हणून किंवा कुठल्याही आपल्याला त्या ठिकाणी न्याय मिळवायचा असेल तर, परंतु नंतरच्या काळामध्ये खेड आलं, पण आता खेड बाजूला होऊन ही सुंदर इमारत राहिल्यामुळे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश सत्र दिवाणी आणि न्यायाधीश वरिष्ठ सत्र ही न्यायालय आपल्याकडे येण्यामध्ये आपण यशस्वी झालो. मला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे, त्याप्रमाणे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे मला आभार व्यक्त केले पाहिजेत की त्यांनी मनापासून या बाबतीमध्ये आम्हाला न्याय दिला. जुन्नरकरांच्या वतीने मी तमाम सर्वसामान्य जनतेच्या वतीने त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. न होणारी गोष्ट झाली, आता आम्हाला खेडला सुद्धा जायची आणि खेडला जाऊन पुन्हा मागे यायची गरज राहिलेली नाही. आमच्या सगळ्या वकील असोसिएशन बारच्या वतीने आमच्या या असोसिएशनचे सन्माननीय जे अध्यक्ष साहेब आहेत आदरणीय भास्कर साहेब, त्यांची सर्व टीम जी आहे या सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो. संपूर्ण वकील आणि वकीलच्या बार असो बार असोसिएशनला की तुम्ही सर्वांनी वारंवार माझ्याकडे ज्या गोष्टी मांडल्या त्या मा आम्ही शासनापुढे नेण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो. चार नऊला हे पत्र मी त्यांना मुख्यमंत्र्यांना दिलं होतं, त्याच्यावर ही गोष्ट कमेंट झाली आणि इतरही लोकांनी प्रयत्न केले असेल आपल्या पत्राबरोबर, पण हे जे आज सत्र न्यायालय केवळ आपल्याकडे आलंय त्याचं एकमेव कारण म्हणजे आपण साडे चौदा कोटीची सुंदर इमारत न्यायालयाची उभी करू शकलो आणि ती लोकार्पण करू शकलो, त्यामुळे आपल्याकडे हे आजचं असलेलं सत्र न्यायालय आलं. मी महाराष्ट्र शासनाला आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय शिवराय.